नमस्कार मित्रांनो, MUKUND KHANORE. मित्रांनो, आम्ही सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, औरंगाबाद, ठाणे, नाशिक, मुंबई इथं सगळीकडे जात असतो आणि भरपूर लोकांना भेटत असतो मित्रांनो. तर त्याच्यातमधले ना सेवन्टी टू एटी पर्सेंटेज जे आहे मित्रांनो, सत्तर ते ऐंशी टक्के प्रॉब्लेम आता काय आहे मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये, ते तुम्हाला मी आज शेअर करत आहे मित्रांनो, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये असा प्रॉब्लेम कधीही येता कामा नये मित्रांनो. खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. सध्या दोन हजार पंचवीसमध्ये मित्रांनो खूप लोकं ही हा प्रॉब्लेम झेलत आहे मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट तो स्टार्ट टू एंडपर्यंत तुम्ही बघा मित्रांनो. एक व्यक्ती माझ्याकडे आले, असे भरपूर सारे व्यक्ती आले होते, पण ही व्यक्ती मित्रांनो, ह्या व्यक्तीचा मी तुम्हाला सांगतो, एक अजय नावाची व्यक्ती माझ्याकडे आले होते. त्यांनी मित्रांनो त्यांचं इन्कम जे होतं मित्रांनो ते चाळीस हजार रुपये इन्कम होतं. ते चाळीस हजार रुपये चाळीस हजार इन्कमवरती मित्रांनो त्यांनी तीस लाखाचं लोन घेतलं. विचार करा. आणि जे लोनवाले होते मित्रांनो, टार्गेट पूर्ण करण्यासाठी मित्रांनो, त्यांचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी त्यांचं इन्कम जास्त दाखवलं आणि तीस लाखाचं लोन त्यांच्या गळ्यामध्ये टाकून दिलं मित्रांनो. ह्या अजय नावाच्या व्यक्तीनी लोन कशासाठी घेतलं माहिती आहे? हा पुण्यामध्ये राहत होता मित्रांनो. त्याला मुलगी भेटत नव्हती लग्नासाठी. हो मित्रांनो, त्याला मुलगी भेटत नव्हती लग्नासाठी, कारण की मुलीवाले जे होते ते जास्तीत जास्त बघत होते की बाबा तुमचं रेंटचं घर असेल तर आम्ही मुलगी देणार नाही, ठीक आहे. आणि त्याच्यामुळे मित्रांनो त्याला जबरदस्ती फ्लॅट घ्यायला लागला, जबरदस्ती फ्लॅट घ्यायला लागला. आई वडील जे होते मित्रांनो ते आजारी असायचे नेहमी, त्यांचा दवाखान्याचा खर्च असायचा आणि सर्वात जास्त जो खर्च असायचा मित्रांनो आजी आजोबांचा होता. त्यांचा पण मित्रांनो औषधांसाठी त्यांना पण खर्च लागायचा असायचा. त्याच्यानंतर मित्रांनो अजयला एक बहीण होती आणि एक भाऊ पण होता आणि मित्रांनो त्यांची पण लग्न करायची होती. विचार करा मित्रांनो, हा व्यक्ती एवढा दुःखी झाला, हे लोन घेऊन तुम्ही परेशान झाला मित्रांनो, की आज तो बोलतोय मला सुसाईड करण्याचे थॉट्स येतात. म्हणजे विचार करा एवढे प्रॉब्लेम झाले. एक फक्त घर घेतलं आणि डिसिजन त्यांनी एक without financial planning without financial planning त्यांनी डिसिजन घेतलं मित्रांनो. आणि आज तो विचार बोलतोय मला सुसाईड करण्याचे थॉट्स येतात. म्हणजे विचार करा आज परिस्थिती किती गंभीर बनलेली आहे मित्रांनो. मित्रांनो मला मान्य आहे की ठीक आहे, घर नाही असेल तर मुलगी भेटत नाही मित्रांनो, पण तुम्ही त्यांच्या आईवडिलांना कन्व्हिन्स करू शकतात, बोलू शकता, सर्व काही गोष्टी करू शकतात. आज मित्रांनो तीस हजार तीस लाखाचं घर घेण्यापेक्षा आणि त्याचा तीस हजार रुपये ई एम आय वीस पंचवीस वर्ष फेडण्यापेक्षा मित्रांनो दहा हजार रेंटवरती जे घर भेटतं ना मित्रांनो, ते तीस लाखाच्या घरापेक्षा सुंदर असतं घर, लक्षात घ्या. आणि आपण जेव्हा घर घेतो, चला ई एम आयवरती पंचवीस वर्ष तीस वर्षासाठी ई एम आयवरती घर घेतो, त्याच्यानं आपला रिटर्न किती भेटतात हो? तीन टक्के पण नाही भेटत वर्षाला, तीन टक्के म्हणजे सर्वात फालतू गोष्ट आहे मित्रांनो घरामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. सर्वात म्हणजे सर्वात आजच्या कंडिशनमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो, सर्वात फालतू गोष्ट आहे तीन टक्के आणि दोन टक्के फक्त आपल्याला रिटर्न्स भेटतात. आज जर एफ डीमध्ये जरी आपण टाकले मित्रांनो तरी पण सहा ते सात टक्के आपल्याला रिटर्न मिळतात मित्रांनो. तर मित्रांनो आज मी कॅल्क्युलेशन एक घेऊन आलो आहे तुमच्याकडे.
जर तुम्ही मित्रांनो पन्नास ते साठ हजार रुपये जर तुमचं इन्कम असेल तर मित्रांनो आज आपण जी महागाई चालू आहे मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये जी महागाई सुरू आहे मित्रांनो त्याच्यामध्ये पन्नास ते साठ हजार रुपये जर तुमचं इन्कम असेल तर आपण लोअर मिडल क्लासमध्ये जातो. चुकून पण घराचा विचार चुकून पण करू नका, रेंटवरती राहा, रेंटवरती राहावा, सुखी राहाल मित्रांनो. जर मित्रांनो तुमचं एक लाख रुपये इन्कम असेल तर तुम्ही घर घेऊ शकतात. चाळीस टक्के जे मित्रांनो तुमचा ई एम आयमध्ये तर पैसे गेले तरी पण साठ हजार रुपये तुमच्याकडे ही बचत राहते. तर साठ हजारमध्ये बचत राहत असेल मित्रांनो तर आपण काही गोष्टी करू शकतो. आई वडिलांचं औषधं घेऊ शकतो, आजी आजोबांचं असेल काय असेल तर कुठलेही प्रॉब्लेम असेल मित्रांनो त्याला आपण हँडल करू शकतो. ठीक आहे, साठ हजार रुपये तुमचा सेव्हिंगमध्ये जाऊ शकतात मित्रांनो, चाळीस हजार तुमचा ई एम I जाईल. मित्रांनो एक लाख तीस हजार रुपये समजा तुमचं इन्कम असेल, एक लाख तीस हजार रुपये तुमचं इन्कम असेल तर पन्नास टक्के पन्नास टक्के तुम्ही विचार करू शकता मित्रांनो ई एम I भरायचा. ठीक आहे, म्हणजे ई एम I तुमचा किती जाणार, पासष्ट हजार रुपयाचा ई एम I जाणार आणि पासष्ट हजार रुपये मित्रांनो तुमची ही सेव्हिंग राहणार, ते पण एक वेळेस ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो एक लाख पन्नास हजार रुपये तुमचं इन्कम असेल, म्हणजे तुमचं म्हणजे तुमच्या वाईफचं आणि तुमचं मिळून इन्कम असेल तर मित्रांनो पन्नास हज पन्नास टक्के जे आहे ते तुम्ही ई एम आयमध्ये भरू शकता. म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपये तुमचा ई एम I गेला तरी पण काय प्रॉब्लेम नाही आणि पंच्याहत्तर हजार रुपये तुमची ही सेव्हिंग राहणार. तर अशा कॅल्क्युलेशनप्रमाणे जर तुम्ही चालाल तर मित्रांनो तुम्ही वाचाल शंभर टक्के. हे जे प्रॉब्लेम आता मी तुम्हाला सांगितले त्या प्रॉब्लेममध्ये वाचाल मित्रांनो. तो व्यक्ती तो व्यक्ती मित्रांनो आजच्या कंडिशनमध्ये रिलेटिव्हकडे गेला पैसे मागायला, फ्रेंड्सकडे गेला पैसे मागायला, पण कोणीही त्याला पैसे दिले नाही मित्रांनो. विचार करा. आणि जरी दिले एक दोन हप्ते जास्तीत जास्त जाईल, एक दोन हप्ते जातील. ठीक आहे, चला रिलेटिव्हने पैसे दिले, मित्रांनी पैसे दिले, एक दोन हप्ते जाईल, पंचवीस वर्ष कसे भरणार, पैसा फेडणार कसा विचार करा मित्रांनो. पंचवीस वर्ष हप्ता फेडणार कसा. आणि मित्रांनो सर्वात खराब गोष्ट आहे मित्रांनो रिलेटिव्हकडनं पैसे मागायचे आणि मित्रांकडनं पैसे मागायचे ना मित्रांनो, ही सर्वात खराब गोष्ट आहे. कारण की वापस ते लोक ते आपल्या दारात येतात पैसे मागायला, आपले बेल मारतात. तर मित्रांनो आणि जेव्हा आपल्याकडे पैसे नसेल तर किती आपल्याला गिल्टी फिलिंग होते मित्रांनो. विचार करा, तुम्ही स्वतः विचार करा मित्रांनो किती गिल्टी फिलिंग होते. म्हणून मित्रांनो रिलेटिव्हकडनं फ्रेंड्सकडनं कधीही पैसे मागू नका. मित्रांनो आता तुम्ही विचार कराल की बाबा मग आता लग्न होत नाही आहे आणि समोरचे जे सासू सासरे आहेत ते आपले विचारतात आहे की बाबा तुम मुलीचे आई वडील म्हणजे ठीक आहे, सासू सासरे म्हणजे अजून लग्न झालेलं नाही पकडून चला, मुलीचे आई वडील विचारत आहेत की बाबा जर तुमचा स्वतःचा फ्लॅट असेल तरच आम्ही मुलगी देऊ. तर त्यांना तुम्ही एक चांगल्या पद्धतीमध्ये कन्व्हिन्स करा की बाबा मी सध्या दहा हजारच्या फ्लॅटमध्ये राहील, पण येणाऱ्या दोन वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये, चार वर्षामध्ये जेव्हा माझ्याकडे पंधरा वीस लाख रुपये उभे राहतील आणि मी जेव्हा एक जमा होतील त्याच्यानंतर मी स्वतःहून हे घर घेईल मित्रांनो, स्वतःहून घर घेईल, हे असं कन्व्हिन्स करा तुम्ही. पण मित्रांनो उगाचच कोणतरी सांगतंय की बाबा हे तुझ्याकडे नाही तर आम्ही मुलगी देणार नाही, मग तुझं लग्न होणार नाही, मग रिलेटिव्ह काहीतरी वेगळंच बडबड करतील, अरे तुला तुझं स्वतःचं घर नाही मग तुला मुलगी कोण देणार, आणि उगाचच तुमच्यावरती एक बर्डन टाकून ठेवतील. तर मित्रांनो तशी गोष्ट चुकवून पण करू नका मित्रांनो. दोन हजार पंचवीसमध्ये ह्या सर्व गोष्टी चालल्या आहेत. दहा हजारचं दहा हजार रेंटचं घर मित्रांनो तीस लाखाच्या घरापेक्षा खूप सुंदर असतं, विचार करा. कारण की आपल्याला सुखाची झोप त्याच्यामध्ये लागते मित्रांनो, सुखाची झोप. ठीक आहे, पन्नास चाळीस पन्नास हजार रुपये तुमचं इन्कम आहे ना, तर चुकून पण घराच्या भानगडीत पडू नका. आपण लोअर मिडल क्लासमध्ये जातो मित्रांनो, त्यापेक्षा दहा हजारचं ई एम आय भरा, बाकीचे पैसे जास्तीत जास्त स्टॉक मार्केटमध्ये सेव्हिंग करा मित्रांनो. शेअर मार्केट एक अशी गोष्ट आहे मित्रांनो जो कंपाऊंडिंग रिटर्न बारा ते तेरा टक्के किंवा चौदा टक्के देते मित्रांनो, कंपाऊंडिंग रिटर्न. आणि ह्या कंपाऊंडिंग रिटर्नमध्ये जर तुम्ही तुमची सेव्हिंग जर तुम्ही टाकली, ठीक आहे, एस आय पी थ्रू म्हणजे सिस्टमॅटिकली इन्व्हेस्टमेंट प्लॅन थ्रू मित्रांनो जर तुम्ही तुमची सेव्हिंग याच्यामध्ये टाकली तर मित्रांनो तुम्हाला हप्ते म्हणजे लोनवरती घर घेण्याची कधीच गोष्ट येणारच नाही मित्रांनो. लोनवरती घर घेण्याची नौबतच तुम्हाला येणार नाही. आणि ही सर्व गोष्टी मित्रांनो आमचे जे खाली तुम्हाला नंबर्स दिलेले आहेत त्या नंबर्सवरती तुम्हाला कॉल करा, आमचे स्टाफ तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला पद्धतशीर सांगतील, बाबा ठीक आहे तुमचं तुम्हाला पाच वर्षांतर एवढे पाहिजे असेल तर तुम्ही ह्या प्लॅनमध्ये जाऊ शकता, दहा वर्षानंतर हा तुम्हाला जर एवढे पैसे पाहिजे असेल तर तुम्ही systematically S I P through कुठले कुठले शेअर घेऊ शकतात, कुठले कुठले स्टॉक बाय करू शकतात मित्रांनो. जे रिसर्च रिपोर्ट सकट तुम्हाला आम्ही देऊ मित्रांनो, नुसतंच कॉल देत नाही मित्रांनो आम्ही स्टॉकचे, फक्त तुम्हाला हे देत नाही बाबा रिलायन्स घ्या आणि H D F C bank घ्या आणि नंतर तुम्ही तुमचं बघा, तसं नाही. त्याचं टार्गेट तो किती वरती जाऊ शकतो, त्याच्यानंतर आपण काय करायचं, किती वर्ष होल्ड करायचं, काय करायचं मित्रांनो, ह्या सर्व रिसर्च रिपोर्ट सकट तुम्ही आम्ही तुम्हाला पूर्णच्या पूर्ण मदत करू, जेणेकरून मित्रांनो पुढे जाऊन तुम्ही हा सेम प्लॅन मित्रांनो मुलीच्या आईवडिलांना वगैरे सांगू शकतात, त्यांना कन्व्हिन्स करू शकतात मित्रांनो. आणि जसं मित्रांनो अजयच्या नो म्हणजे अजयच्या बाबतीत जसा प्रॉब्लेम झाला मित्रांनो, तर भगवान करो मित्रांनो, देव करो तुमच्या आयुष्यात असा कधीही प्रॉब्लेम होता कामा नये. कारण की आजच्या कंडिशनमध्ये आपला मराठी माणूस मित्रांनो फक्त लोनच्या टेन्शनमध्ये बसलेला असतो मित्रांनो, लोनच्या डिप्रेशनमध्ये बसलेला असतो. तर मला कसंही करून मित्रांनो, आता ठीक आहे ज्यांनी लोन घेतले त्यांना तर डिप्रेशनमधून आपल्याला बाहेर काढायचंच आहे, पण जे बिचारे आता लोन घ्यायला जाणार आहे त्यांना कुठंतरी आपल्याला वाचवायचं आहे मित्रांनो. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि लोन जरी तुम्हाला घ्यायचं असेल तर तुमचं इन्कम किती पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही किती रुपये लोन घेऊ शकता मित्रांनो, ह्याही गोष्टी मी तुम्हाला सांगितलं, किती रुपयाचा तुम्ही ई एम आय भरू शकता.
त्याही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहे. तर जरी तुम्हाला लोन घ्यायचं असेल मित्रांनो, एकदमच तुमच्या डोक्यावरती एकदमच प्रेशर आलं, एकदमच भरपूर काही गोष्टी झाल्या तरच मित्रांनो तुम्ही लोन घ्या मित्रांनो. आणि शेअर मार्केटचं पासून ओ आयपासून शिकायचं असेल, शेअर मार्केटमध्ये मित्रांनो आर्थिक प्रगती, आर्थिक ग्रोथ तुम्हाला करायची असेल, आर्थिक उन्नती करायची असेल माझ्यासारखी, तर जे खाली नंबर्स दिले त्या नंबर्समध्ये फोन करा आणि स्टॉक मार्केट ओ आयपासून शिका आणि मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो शेअर मार्केटमध्ये आर्थिक प्रगती करा, जेणेकरून फायनान्शियल प्रॉब्लेम कधी आपल्या आयुष्यामध्ये आले नाही पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगतो, नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांवर हा व्हिडिओ पोचवा. धन्यवाद मित्रांनो.